सोयाबीन पीक पेरल्यानंतर बारा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपण शेतकऱ्यांना चक्रीभुंगा आणि खोडमाशीची फवारणी घेण्याचा सल्ला देतो ती पहिली फवारणी असते त्यानंतर दुसरी फवारणी तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान घ्यायची असते तर या फवारणीमध्ये कोणतं कीटकनाशक कोणतं बुरशीनाशक कुठलं विद्राव्यकत कोणतं टॉनिक कुठलं पीजीआर हे कसं कसं वापरायचं याचं प्रमाण किती घ्यायचं अगदी थोडक्यात जाणून घेऊयात नमस्कार मी ज्ञानेश्वर खरात पाटील आता मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो त्यापैकी एक कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे तर तुम्हाला एव्हिसंट जे आहे सिंजंटा कंपनीचं ज्याच्यामध्ये इमेवॅक्टीन बेनझोट पण आहे आणि लुफेन आहे तर ये तुम्ही एक हे तुम्ही वापरू शकता ती पुडी येते ती पुडी तुम्हाला एका एकराला वापरायची आहे किंवा हे जर तुम्हाला वापरायचं नसेल किंवा मिळालं नाही तर आदमा कंपनीचं बॅराझाईड जे आहे त्याच्यामध्ये इमेवॅक्टीन प्लस नोहल आहे तर हे तुम्ही वापरू शकता याचं प्रमाण तुम्हाला चाळीस ते पन्नास मिली प्रति बारा ते पंधरा लिटर पाण्याला वापरायचं आहे आणि हे दोन्ही जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्हाला प्रोपेनो सायपर जे आहे प्रोपेक्स सुपरमध्ये येतं फॉस प्लस सायपर मेथ्रीन आणि त्याच्यासोबत इमेबॅक्टिन बेन्झोएट आठ ते दहा ग्रॅम असं कॉम्बिनेशन पण तुम्ही वापरू शकता किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस इमाबॅक्टिन बेन्झोएट हे पण कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता क्लोरो किंवा प्रोपेनो हे तुम्हाला चाळीस मिली प्रति बारा ते पंधरा लिटर पंपाला वापरायचं आहे आणि इमोबॅक्टिन हे तुम्हाला आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे अशा पद्धतीचं यापैकी तुम्ही एक कीटकनाशक घेऊ शकता मी सांगितल्यापैकी आता राहिले बुरशीनाशक आता मी तुम्हाला काही बुरशीनाशक सांगतो यापैकी तुम्हाला एक बुरशीनाशक वापरायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचा हारू वापरू शकता ज्याच्यामध्ये सल्फर आहे आणि बुरशीनाशक टेबुलकॉनॉ आहे आता टेबिकोना जो तुमचं बुरशी हटवण्याचं काम करते आहे ग्रीनरी आणण्याचं काम करते आणि त्याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे सोयाबीन हे तेलबिया पीक असल्यामुळे तुमच्या सोयाबीनचे दाणे भरण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये चेकाकी येण्यासाठी त्याचं वजन वाढण्यासाठी सल्फरचं काम करतं त्यामुळे तुम्ही हारू वापरू शकता किंवा हारू तुम्हाला वापरायचं नसेल तर व्हॅलिडा मायसिन प्लस एक्झाकोनाझोल घटक असलेलं व्हॅलेक्स्ट्रा हे विलुड कंपनीचं आहे हे तुम्ही वापरू शकता किंवा हेही तुम्हाला वापरायचं नसेल तर कार्बन डिझिम प्लस मॅनकोझेप हे जे आहे तर हे युपीएलच्या साप कंपनीमध्ये येतं किंवा दुसरं पॅकिंग तुम्ही घेऊ शकता हे तुम्ही वापरू शकता हेही तुम्हाला वापरायचं नसेल तर प्रॉपिकोनाजोल घटक असलेलं क्रिस्टलचं टिल्ट म्हणून बाजारामध्ये आहे ते तुम्ही वापरू शकता तर यापैकी तुम्ही एक बुरशीनाशक वापरू शकता आता बोलूया दुसऱ्या फवारणीमध्ये पीजीआर घ्यायचं का पीजीआर म्हणजे काय प्लांट ग्रोथ रेग्युलेटर अतिरिक्त पिकाची वाढ होत असेल तर त्याची वाढ नियंत्रण करण्यासाठी आणि त्याची वाढीची शक्ती त्याच्या फुटव्यांमध्ये किंवा त्याच्या फुलंधारणेच्या अवस्थेमध्ये गर्भावस्थेमध्ये वळवण्याचं ते जे काम करतं वाढरोधक आपण ज्याला म्हणतो ज्याला पीजीआर म्हणतो तर त्याविषयी जर तुमचं पीक अति वाढ होत असेल अतिरिक्त वाढ पिकाची होत असेल तर तुम्ही सुमिटोमो कंपनीचं टाबोली किंवा तुम्ही सिंजेंडा कंपनीचं कल्टर त्या ठिकाणी वापरू शकता पीजी हे पीजीआर आहे परंतु याचा जर डोस जास्त झाला तर हे तुमचं पीक होत्याचं नव्हतं सुद्धा करू शकतं पूर्ण सेटिंग तुमच्या पिकाची बिघडून टाकू शकतं त्यामुळं प्रति बारा ते पंधरा लिटर पाण्याला तीन ते साडेतीन किंवा चार मिली हे तुम्हाला कल्टर किंवा टाबोली वापरायचा याच्यामध्ये पॅकलेबेटर झोन नावाचा घटक असतो आता जर तुमची वाढ अतिरिक्त नसेल अतिरिक्त वाढ नसेल तर तुम्हाला हे पीजीआर वापरायचं नाही तर मग तुम्हाला काय वापरायचं आहे तुमची वाढ नॉर्मल किंवा कमी असेल तर तुम्ही टाटा बार वापरू शकता ज्याच्यामध्ये अमेनो ऍसिड आहे तुम्ही आदामा कंपनीचं फ्लेम्बर्स याचे पण खूप चांगले रिझल्ट आहेत तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता बेस टॉनिक ते आहे तर या दोनपैकी एक तुम्ही तुमच्या सोयाबीनची वाढ व्यवस्थित असेल किंवा वाढ कमी असेल तर वापर फवारा घेऊ शकता त्यानंतर तो विद्राव्य खताचा विषय तर सोयाबीनला तेव्हा स्फुरद ची मोठ्या प्रमाणात गरज असते त्यामुळं बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत प्रति दहा ते पंधरा लिटर पाण्याला शंभर ग्रॅम तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये स्टिकर तुम्ही स्टिकर स्प्रेडर पण शेवटी वापरू शकता आणि मी जे औषधी सांगितलेत यापैकी कुठलंही औषध जर आधीच्या पहिल्या फवारणीमध्ये वापरलं असेल तर ते या फवारणीमध्ये वापरायचं नाही आळीचं ऑब्झर्वेशन करायचं त्यानुसार फवारणी कुठली घ्यायची ते ठरवायचं अशा पद्धतीनं कीटकनाशक बुरशीनाशक नाशक खत पी जी आर आणि टॉनिक याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा साईडला असेल दाबा ज्ञानेश्वर खरात पाटील नावाचं फेसबुक पेज तुम्हाला दिसत आहे ते सुद्धा लाईक करा फॉलो करा ते सुद्धा आपण अपडेट देत असतो धन्यवाद आपला ज्ञानेश्वर खरात पाटील